गाडी जाळण्याच्या संशयातून एका तरुणाला रोडने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झालाय सागर भगवान आगलावे वय अंदाजे तेवीस वर्षे असे मृत तरुणाचे नाव आहे मागील शनिवारी जालना शहरातील भवानी नगर भागात राहणाऱ्या सागर आगलावे यांना गाडी जाळण्याच्या संशयातून दोन ते तीन जणांनी रोडने बेदम मारहाण केली होती या घटनेत गंभीर जखमी झाल्याने त्यांना गंभीर अवस्थेत जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते मात्र उपचारा दरम्यान आज त्यांचा मृत्यू झाला या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी घेतला आहे काही काय सांग काय सांगणार की कुणाची घटना घडलेली आहे काय नेमकं प्रकरण होत शनिवारी नुसता ते घर पाहायला गेला पाहून येतो म्हणून मी भाड्याने खोली पाया केलेली ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे तर ते पाहायला गेल तर मला मार का, मी घरून येतो त्यांनी रस्त्यातच धरलं मारलं आणि दारात नेऊन टाकलं मी जाऊस्तर कोण मारलं बोडख्याच्या मारणाऱ्यांचे राजा आईजा आशियाबाई बोडखे काय भांडण होत भांडण काय काय नाही मला माहित नव्हतं मी मायाला गेलेले होते तर त्याची गाडी कोणी जाळी कोणी नाही मला माहित नाही पोराच कामाला जाता जाता पोळ म्हणून ते दवाखान्यात इथं आणलं होतं सरकारी दवाखान्यात होत पोरग ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होत मी माहेर गेलेली होती किती दिवस झाले का त्या त्यापर्यंत चार दिवस होता आता शनिवारी आणलेलं आठ दिवस झाले सर आज पंधरा तारखेला आणलेलं नाव काय सागर आगलाई लागत आई कंप्लेंट वगैरे दिली ही घटना शनिवारी झाली सात वाजता पंधरा तारखेला राजा आशी त्या आणि आम्ही घरी नव्हतो ना आमच्या घराला कुलूप लावलेल होतं ना पण आमच्या मागे पाठुंबा नाही कोणी म्हणून त्यांनी याचा याचा आरोप घेतला याच्यावर गाडीचा काय वाद होता गाडीचा वाद काहीत नाही कोणी आम्हाला माहित नाही दोन वाजता गाडी जाळलेली मी माहेरला गेलेली होती पूर्ग इथं सरकारी मध्ये ऍडमिट होतो गाडीहून पडलं होतं त्याला आधी आणून तिथे अटक करायचं दोघा ती गायला बी माईला बी दोन भावायला बी तवा इथून तवर मला उचलायचं नाही काय अजून नाव काय रुक्मनबाई आगलावी माझं नाव कृष्णा रंगनाथ घायळ माय तशी ना तो मामाचा मुलगा आहे तो माझा आज्ञात म्हणजे त्यांचं रात्री काही किरकोळ अगोदर पण त्यांचे काही किरकोळ भांडणं चालत होते पण आता त्या वादातून त्यांची काही गाडी जळली होती ते जळली दुसऱ्यानं नाव आलं याच्यावर त्या वादातूनच त्यांनी अगोदर मागच्या समजा एक महिन्या अगोदर पण त्याला मारहाण केली होती त्या टायमाला काही केस वगैरे काही हे नव्हते पण ह्यावेळेस त्यांनी डायरेक्टच स्वतःच्या घरावर पण त्यांचा कब्जा आहे हे किरण राहतात दुसरीकडं पण तो पाहण्यासाठी गेला रात्री की बाबा घर घरी एक चक्कर मारून येतो म्हणून ते गेलं तर तेवढं तर त्यांनी फायदा उचलून असं बेरमीच हे केलं होतं पण कशाने आता ते रॉड वगैरे काही होते म्हणजे कारण मी नव्हतो त्या घटनास्थ समजा तिथं हे कारण हे होते सगळे गल्लीतले लोक भरपूर होते का झाले हे त्यांची मागणी मागणी म्हणजे काय सर त्या आरोपींना पूर्ण अटक करा सगळं त्यांना हे केल्याशिवाय आम्ही दोन मृत्यू ते काही हलवणार नाहीये सगळं काय त्या हिशोबाने बघा आता काय पोलिसांनी रात्री दरम्यान सात साडेसातच्या दरम्यान झालं होतं शनिवारी मागच्या आठ दिवस उपचार सुरू हो आठ दिवस उपचार सुरू होते